लावलेला आहे, पण जर चुकून काय त्याच्यात होणार नाही, पण दुर्दैवाने काय झालं तर वेदांत गावडे हातोकरांचा सुंदर आणि भोवरा पळतोय. सुंदर अशी जोडी पळतोय. ड्रायव्हरचा केस पडायला लागणार आहे. जबरदस्त जोडी आहे. पहिला पट्टा झाला, दुसरा पट्टा जोडी आली. वाढव वाढव वाढव, येऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. जबरदस्त गती आहे आणि शेवटच्या टप्प्यात सोळा क्षेत्राचा बेताज बादशाह. हा हा हा, शंकर आणि सोन्याची जोडी काय पळवतोय बघा. काय आकाश गती वाढायला पाहिजे, एकापेक्षा एक सरळ जोड्या पळायला पाहिजे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. चल आता. शिट्टी वाजली, जोडी सुटली. मंद गतीने का जाते? चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. पहिलं प्रदान झालं. ज्याच्या पुढे त्याच्या मित्रमंडळीने गुलाल किंग अशी पदवी दिली आहे, असा कोसुमचा सुपुत्र छोट्या जाधव पाहिजे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पडते. छोट्या जाधवची कमाल आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. फिरव फिरव फिरव, चल वाढव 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 वाढव. जबरदस्त जोडी पडते आणि शेवटच्या टप्प्यात पंधरा सत्याहत्तर, पंधरा सेकंद. जोडी सुटली. आणखी दोन ते नाद करायचं नाही. बघा कसा चिखलीकरांचा पळतोय. हो हो, हा हा हा, जबरदस्त आणि पाखराची जोडी आहे. वाव, काय जबरदस्त जोडी आपली मित्रांनो. चौदा. सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी. ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. डाव्या बाजूचा तुरेकरांचा हात तो म्हातारा मोर्या, ज्यानं अनेक मैदानं गाजवली. गेल्या वर्षी तर संघटनेचं मैदान सुद्धा या बैलानं गाजवलं होतं कुशिवड्यातलं. आज मात्र बाहेरचा बैल खूपच कमी पडायला. हो, नाही जाणार. ड्रायव्हर कंट्रोल करणार आहे, नियंत्रण बाबा. सुंदर अशी सुट्टी झाली. पांड्या आणि हरण्या पळतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. हे जे जे, वाढव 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 वाढव. एवढ्या गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर. पंधरा
करण्याचा प्रयत्न. हा हा हा, हळूवारपणे चाललाय. जोरदार जायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. कारण माळ्या बैलाला बघा कशी उड्डाण घेतलाय. एक एक वर्षाला आणखी आणि चल आता गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 चल. वा शाबाश.
सतरा नव्वद.
देडकी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे. जोडी सुटली. एक जबरदस्त नामांकित जोडी, नंद्या आणि नाच्याची जोडी. रोहित घाणेकर निर्वाळच्या सुपुत्र ही जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात पंधरा एक्केचाळीस.
या कार्यक्रमासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. देणगी आलेलं आहे, धन्यवाद. एक जबरदस्त जोडी. असं म्हटलं जातं जर्सी बैल चालायला ऐकत नाही, फक्त नांगऱ्याची पावलं ठिकायला पाहिजे. बाबा शोधतो काय शेपट्या का लुमडीचा कासरा का काय नेमका बघूया काय.
शेंगोणीकरांचा हंटर आणि शिवा. काय झालं काही कळलं नाही. आला आला, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. जबरदस्त छकड्याला पळणारा हा हंटर आहे. स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. पंधरा एकसष्ट.
घरचा साज एक चॉकलेट. हा, हा, उत्कंठ गतिमान व्हायला पाहिजे. आकाशच्या पावलात जादू आहे, आकाशच्या हातामध्ये जादू आहे आणि तीच छातीत टाकून या ठिकाणी जबरदस्त जोडी हाकतोय तो आकाश.
अतिशय सुंदर अशी जोडी पळते. तुरळकरांचा घरचा साथ पळतोय सुंदर आणि बंटी पळतोय. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर.
पंधरा पंचेचाळीस.
तेव्हा टाइम तेव्हा
टायमिंगकडे लक्ष जातं.
ना लेव खाली लेवल ना करायला होते. हा, बारक्या बारक्या बैलांना जरा त्रास पडतो.
अनेक जोड्या, पण ही एक माताबर जोडी आहे. पाहूया नवेल्यांची जोडी काय करते. पटका बांधून आले. बाबा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल. अरे कडवई गावामध्ये गुलाल खायचा असेल तर तुझी पावलं उचलणं गरजेचं आहे. वा वा वा, स्पीड वाढ.
दीपक तुळसणकर पत्रकार इथे उपस्थित आहेत, त्यांना देखील सन्मानित करायचे संजय रामदास. त्याचप्रमाणे रघुनाथ येलवंडे यांना देखील सन्मानित करायचं आहे.
वाढव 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 वाढव. एक नामांकित ड्रायव्हर या ठिकाणी जोडी पळवतोय, बाबूदादा गोपाळ पाडगाववाला.
तयार होतोय, जोडी सुटली आहे साळुंकेची. किती हळूवार गतीने येते बाबा, एवढ्या स्पीडने येऊन चालणार नाही, गतिमान व्हायला पाहिजे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची बैल आहे. घे पळताना घे, येऊ दे सोनीला. रा, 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 पुढे गेला.
बघूया काय करतो. चल हो ना. सुंदर पळणारी जोडी आहे. पावसानं बोलवायला लागलाय आणि जोडी सुद्धा पळताना जोरदार पळतीये. काय करतोय बघूया. चल, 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 चल. वादच करायचं नाही देवा.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. काळा आणि चंदर पळतोय. परत एकदा साहिल मध्ये शेंबवडेवाला. बाहेरचा बैल कमी पडतोय बे. घे त्याला पुढे घे. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव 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 वाढव. चल, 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 चल. रुपेश किंदळकर चल वाढव. येऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली बघा. एक रंगी एक शिंगी. चिखलकरांचा घरचा साज पडतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढव. काय झाले? डाव्याला धरू का उजव्याला धरू? भरण्याच्या नादात वेळ गेला.
दरम्यान जोडी सुटली आहे. अप्रतिम जोडी आहे. ज्याची पावलं टिकतात काय बघूया. लडखडतोय हा आंडू पांडूचा खेळ नाही तर निर्भीड अशी जबरदस्त भिडूचा खेळ आहे. जर्सी जनावर पळतोय कसं बघा, जबरदस्त पळतोय. आणि जॅकीचा मित्रांनो कौतुक आहे, जॅकी सुद्धा तेवढा जिगरबाज आहे.
स्पीड वाढायला पाहिजे.
चल जाऊ दे जोरात. चित्तर पळतोय गंगाराम शेठ पालघरकरांचा आणि उजवीकडे पळतोय तो राजा, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव मुरबाडवाला. हे राजा, चल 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 चल, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर, जबरदस्त वेगात जोडी सुटले. परत एकदा आकाश, अतिशय वेगाचा ड्रायव्हर, मुंबई रिटर्न ड्रायव्हर. बघूया काय करतो, जोडी गुलालात येणार का? कारण चौ पंधरा पंचेचाळीस ला मैदान लॉक आहे. जाऊ दे जोरात.
या ठिकाणी सारून जोडी सोडली. आपण पाहतोय रोहित निर्माणवाला रोहित घाणेकर. चल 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 चल, आतला बैल गतिमान होतोय, बाहेरचा कमी पडतोय. घे घे पांढऱ्याला घे, पुढे कर पुढे कर. अरे जीवाचं नाव शिवा ठेव, चल जाऊ दे जबरदस्त. हा जोडी सुटली अमोल गुरु. असं का होतंय? जबरदस्त बेफाम धावतो, वाऱ्याच्या वेगाने येणारी ही जोडी आहे मित्रांनो. तेज तर्रार जोडीमध्ये या जोडीचा नामोल्लेख केला जातो. वा अमोल गुरव.
कधी डावीकडे कधी उजवीकडे आत बाहेर आत बाहेर करतोय. आतला पाडा नाही म्हणतोय, पण नांगरी आपला शिकस्त करतोय. गेला.
जोडी सुटली, तावाची जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. आपण पाहतोय या जोडीचं कौशल्य आणि या जोडीवरती मला वाटतं ड्रायव्हर आहे भाई देवगडकर. चल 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 भाई जाऊ दे. वा महत्वपूर्ण पल्ला पार करतोय, परतानंतर वेग वाढायला पाहिजे. नादच करायचा ना भाई, आतला बाहेरचा बैल खूप कमी पडला.
संदीप पकडे आंबो जोडी नंबर सेहेचाळीस पळते. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर गती घेतली. ड्रायव्हर मात्र कमी पडतोय, ड्रायव्हरला पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त गतीची बैल, ड्रायव्हर पडला दुर्दैव.
सरपंच असतात, पण हा पिस्तूलच्या जोडीने येणारा सरपंच थोडासा वेगळा आहे. हो हो हो, भाई देवगडकर येतोय सरपंचाला घेऊन.
सरपंच पिस्तूल घेऊन आलाय. जबरदस्त.
नादच करायचं नाही. काय रो पिस्तूल आपला सम्राट काय बोलतोय, पण सोन्या सुद्धा तेवढ्या ताकदीचा आहे. चल सम्राट, जबरदस्त रामूचा कौशल्य. चल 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 वळव रामू, आणि आता मात्र मोठ्यानं पळव, नादच करायचा नाही.
कायम गुलालात राहणारी जोडी बघूया. रुपेश टिंगरा मारूया कडवईच्या मैदानात काय करतो. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. हो दुर्दैव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला हवी पण वेळ गेला मध्ये.
जोडी सुटली बघा, बाप्या डॉन कसा पळतोय, जोडीला पावर आहे. अमोल गुरवच्या नाद करायचा नाही. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. आला मला
जोडी सुटते भोगल्यांची आणि या जोडीच्या पाठीमागचा ड्रायव्हर जो दिसतोय तो सौरभ सोलकर. यांचं भविष्य मित्रांनो उज्ज्वल आहे. काय जोडी चालवतोय बघा, जबरदस्त.
ए ए सीमेरेषेवर बसलेले ए इथे या.
चल, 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 चल. ए सौरभ, वा वा वा, काय जोडी पळवली वाडावे.
ए पिवळा टी शर्ट
शिट्टी वाजली, जोडी सुटते. देवा गुरु जोडी पळवणार. सुंदर अशी जोडी पळते. बघूया काय करतो. जर वेळेत यायचं असेल, गुलाल घ्यायचा असेल तर गती वाढवावी लागणार. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात. जबरदस्त अशी जोडी सुटली. परत एकदा भाई देवगडकर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर वेग लागला. बाहेर बाहेर जातोय बैल आधी. गेला कोपऱ्यात, बराच बाहेर गेला. वाढव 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 वाढव.
आपल्या वतीने हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
सुंदर अशी जोडी सुटली. परत एकदा रोहित घाणेकर वाढव. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त जोडी पळतोय. गंगाराम शेठ महाडिक यांचा चान्स देतोय. हो, हो. जाऊ दे जोरात.
ओंकार, तुझी पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त जोडी पळतोय. बाहेर का जातोय? जब्बर पळणारा गब्बर असा काय करतोय? चल, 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 ओंकार. अरे बाबा एवढं
चला जोडी सुटली. जबरदस्त होणारी जोडी आहे.
नाटक करायचं नाही. आपला बैल बघा मित्रांनो, स्पीड बघा. वा वा वा, टाळ्या शिट्ट्यांची अरे.
याला म्हणतात राजा आणि मथुरची जोडी. चल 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 चल. जबरदस्त. चल वाडे. शाबास. या ठिकाणी गुरुवांच्या हातामध्ये गावकऱ्यांची विनंती. बघूया काय होतंय. एवढ्या जोरात देवा गुरु जबरदस्त सुंदर. मैदान चाललंय चौदा.
हे सोन्या! सोन्याने पावलं उचल. जबरदस्त जोडी धावणारी आहे. निश्चितच राजा आणि सोन्याची जोडी आहे. नादच करायचं नाही सूर्याचा. चल, रायडिंगला घासून येणारी जोडी आहे, ऐकणार नाही.
वा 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 वा. ए बच्चा! चल, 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 चल. वाढव, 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर.
पळायला येतोय. हे सर्जा! बाबू दादा गोपाळ जोडी सुटल्यानंतर जागीच थांबली, गिअर अडकला. चुकीची शक्ती झाली तर असं काहीतरी आपल्याला दिसून येतं. बघूया काय घडतं.
नंबरची जोडी आली. अजून पंधरा जोड्या पळायच्या आहेत. जाऊ दे जोरात. आकाश, चला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे जोरा. वाढव वाढव वाढव. एवढी गती नाही कामाची. चौदा एक्क्याण्णव ला मैदान लॉक आहे.
सुंदर अशी जोडी पळते कैलासवासी काशीराम जाधव सगळ्यांकरांचा चंदर आणि संग्राम पळतोय. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. काटे की टक्कर आहे. एकमेव मैदान असं आहे की फक्त चौदा सेकंदावर गेम.
शिवरामजी किती असतील, प्रकाशजी धामणाक असतील, साधू धामणाक असतील, हे आधारस्तंभ आहेत, सर्वे सर्व आहेत. हो हो हो, काय जोडी पडते, जबरदस्त जोडी पडते. चल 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 चल, वळव, चल चल, रॅलिंगला घासून येऊ दे. याचा नादच करायचा नाही. जोडी चांगली पळवतोय. ए ब्रह्म्या! किरण, किरण जाऊ दे, किरण किरण पावला जबरदस्त उचलतो. ब्रह्मा काय चालतोय बघा, धावतोय. वा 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 वा, वळव वळव ब्रह्माला घे आतमध्ये. नादच करायचा ना, जबरदस्त धावणारी बैल आहे
किरण. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळायचं. परत एकदा रुपेश चिंदळकर. गती कधी कधी मंदावते कशाला? ज्या स्पीडनं सुटला त्या स्पीडनं शेवट व्हायला हवा.
या ठिकाणी जोडी सुटली आहे, जबरदस्त पळणारी जोडी आहे. नादच करायचा नाही चेतक. हे कॉकटेल, पाठीमागचा ड्रायव्हर असा कॉकटेल का करतोय? जोडी जबरदस्त, वासरा जबरदस्त आहे. एक रंगी एक शिंगी थांबली बाबा.
शंकर आणि या ठिकाणी कुंभारली एक्सप्रेस शंकर पळतोय डावीकडे. अतिशय जबरदस्त. ज्या बैलानं छकड्यामध्ये एकटा पळाला आणि मालकाचं नाव केलं तो कुंभारलीकरांचा शंकर पळतोय. शेवटची जोडी पळते परत एकदा रोहित रोहित पिंपळे खुर्द.
आहा, आई सुकाई देवी प्रसन्न पिंपळे. वा वा, काय पुष्पा पळतोय. कुठं राहिलं, कुठं राहिलं? चल चल, रोहित, जबरदस्त जोडी.